नमस्कार, जळगाव खानदेश स्पेशल रेसिपी घेऊन आलो आहोत आपण योगेश रेसिपीकडून. आजची रेसिपी आहे आपली वांग्याचं भरीत. आता आपण वांगं स्वच्छ धुवून त्याला व्यवस्थित तेल आणि मीठ लावून सुरीच्या साहाय्याने आपण त्याला व्यवस्थित टोचे मारणार आहोत, जेणेकरून वांगं भाजताना लवकर भाजलं जाईल. बघा, आपण गॅसवर हे वांगं भाजलेलं आहे, भाजतोय छान दोघे बाजूंनी व्यवस्थित वांगे भाजल्यानंतर बघा दोघी साईडने आपण वांगे व्यवस्थित भाजून घेतोय. असे छान वांगे भाजून तयार झालेले आहेत आपले. आता आपण हिरव्या मिरच्या घेऊ, त्याला पण आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. आता लसूणच्या पाकळ्या आपण त्याला कुटून घेऊया. लसणाला छान बारीक काप कुटला आहे. आता हिर हिरव्या मिरच्या आपण त्या आपण कुटून घेणार आहोत. त्याचा ठेचा तयार करतोय आपण. कोथिंबीर घेतलेली आपण, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूणची पेस्ट आणि आता आपण ठेचा घेतलेला आहे. वांगी तयार झालेले आपण आता त्याचे सालटे काढून घेणार आहोत. छान स्वच्छ करून घेऊ आपण ती वांगी. बघा, स्वच्छ करून असं झालेलं आहे. छानपैकी स्वच्छ करायचं, काळपट भाग सर्व काढून टाकायचा आहे आपल्याला. दोन ते तीन वांग्यांचे आपण भरीत करणार आहोत. कांद्याची पात हिरवीगार स्वच्छ आता धुवून घेऊ आपण त्याला. स्वच्छ पाण्याने छान धु धुवून घेतले. आता आपण त्याला बारीक चिरून घेऊया. बघा, अशा पद्धतीने कांदे आणि पात चिरून घ्यायचे. आता वांग्यांचं आपण ठेचून घेतले वांगे. आता कढईमध्ये तेल गरम केल्यावर त्याच्यात लसूणची पेस्ट, ठेचा वगैरे आपण मिक्स करून पूर्ण परतून घेणार आहोत ते. बघा, ठेचा टाकलाय ताईंनी, कढीपत्ता टाकलेला आहे. या आमचे ताई आहे मोठ्या, किरण ताई, जळगावकर मॅडम म्हणतात त्यांना इकडे. त्यांचं बुटीक पण आहे आणि त्यांना कुकिंगची पण आवड आहे. बघा, त्यांनी छान पद्धतीने आता कांद्याची पात टाकलेली आहे.
खूप सुरेख त्या गृहिणी पण आहेत. व्यवस्थित छानपैकी सगळे पदार्थ छान बनवतात, व्यवसाय पण छान सांभाळतात. सर्व बाजूंनी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद टाकलेली ताईंनी, आता हळद टाकल्यानंतर परतली. बघा ताई आपल्याला स्माईल देत आहेत. आता आपण ते वांगे होते ते आता ठेचलेले वांगे आपण आता याच्यामध्ये कांद्याच्या पातमध्ये मिक्स करणार आहोत. आपलं भरीत आता छानपैकी झणझणीत आणि जळगाव स्पेशल, खानदेश स्पेशल आपलं हे भरीत ताईंच्या छान शुद्ध मनाने आणि पवित्र हातांनी तयार झालेलं आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. बघा ताईच्या स्माईल बघूनच तुम्हाला वाटत असेल की रेसिपी आजचं भरीत खूप छान झालेलं आहे. तुम्हीही नक्की तयार करून बघा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. धन्यवाद.